मराठा आंदोलनाबाबत आज अंतरवालीमध्ये बैठक, आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार. मराठा समाजाच्या बैठकीच्या आदल्या दिवशी सरकारच्या शिष्टमंडळानं घेतली जरांगे पाटलांची भेट, वेळ वाढवून देण्याची गिरीश महाजन यांची विनंती, तर जरांगे 24 डिसेंबरच्या अल्टिमेटमवर ठाम. शिखर बँक प्रकरण तपासाची सद्यस्थिती काय? विशेष न्यायालयाची आर्थिक गुन्हे विभागाकडे विचारणा, अजित पवार यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. योग्य दूध दरासाठी सरकारकडून कायदा करण्याची तयारी, विखे पाटलांची मोठी माहिती, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट अनुदान देण्याचा प्रयत्न असल्याचीही माहिती. आज मध्य आणि पश्चिम मार्गावर मेगा ब्लॉक, तर हार्बर मार्गावरील वाहतूक सुरळीत सुरू राहणार. आजपासून भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिकेमध्ये 3 सामन्यांची वनडे मालिका, पहिला वनडे सामना जोहान्सबर्गमध्ये दुपारी 1 वाजता सामन्याची नाणेफेक.